नाकात नाही बी?
हे लय बारकं झालं.
अरे ते नाकात होल बिल ना.
नाकात होल आहे की नाकात पाडायचा आहे.
होल मारता का आता काय?
झुमका कुठला पसंत केला आपण?
अंधारात कुठला उठून दिसेल बघा जरा, ह्यो दिसेल काय?
हा
अंधारात म्हटलं उठून दिसेल काय ह्यो?
दिसणार की राव उठून. तर नमस्कार पब्लिक, कसा आहे? निवांत आहे ना सगळी? तर खूप दिवसात ना असा आम्ही व्लॉग करायला लागलो. थांबा जरा कॅमेरा पुसतो आणि कॅमेरा घाण झालता आमचा आयफोनचा.
कॅमेरा घाण झाला.
आणि तरी आज स्पेशल दिवस आहे आमचा, आज शूट आहे, त्यामुळे सगळी निवांत रिलॅक्स आहे. आणि खास करून आज पुष्पाचा आम्ही शूट करणार आहे, म्हणजे Pushpa the rise, Pushpa the rule sorry, trending असं जोरात चालू आहे, त्यामुळे ऍक्शन व्हिडिओ असं तडस आम्ही करणार आहे मोठा जोरात. त्यासाठी ही बघा पुष्पा the rise इकडं आमचं मेंबर आहे, ते कॅरेक्टर पुष्पा हे आहे. आणि मेकअप असं करायला आम्ही खास मेकअप करण्यासाठी चाललोय या मेकअप आर्टिस्टकडं. आणि संध्याकाळी असं शूट ठेवलंय आम्ही, म्हणजे एक 6-7च्या दरम्यान शूट आहे. सगळी पोरं आमची त्या ठिकाणीच गोळा होणार आहेत लोकेशनला. आणि तरी विनोबाच पुष्पा होणार आहे. आणि शूट असं एक नंबर डेंजर शूट होणार आहे, सेम सेम पुष्पा, दुसरं काय फरक नाही, आहे का नाही विनोभाऊ?
होय होय.
हा, त्यासाठी आता अपॉइंटमेंट घेतलेली आम्ही, सकाळी उशीर झाला आहे आमासने जात, त्यामुळं काय विषय नाही. व्लॉग सोबत राहा, व्लॉग पण असं तडच होणार आहे, म्हणजे एक नंबर असं व्लॉग होणार आहे, बघण्यासारखं होणार आहे. तुम्ही हसून लोटपोट होणार सगळी. आणि ऍक्शन पण तुम्हाला बघायला भेटेल यातनं माध्यमातनं, काय विषय नाही. आणि पुष्पा लुक कसा होतोय काय नाही ती पण समजेल तुम्हाला. आणि बाकी काय तुम्हाला माहितीच आहे सगळा विषय कसा असतोय आपला व्हिडिओ. आणि व्लॉग सोबत राहा. तर फायनली आम्ही पोचलेलो आहे कराडमध्ये मेकअप करण्यासाठी.
5 रुपये दिले बघा.
आणि इथं बघू शकता तुम्ही, ते आमच्या मॅडम आहेत मेकअप आर्टिस्ट, आणि त्यांचं आता चालू आहे सगळं.
बघा की 12 गुणवले करायचे.
वातावरण सगळं शांत झालंय आता.
असं येणार आहे मला.
नाही.
12 गुणवले.
तू काय दाखवालायस? पाठवलाय त्यांना फोटो पाठवलाय ना मी.
लिंबू बिंबू ओवायचं आपल्याला आता थोडा.
होय काय?
मॅडम सुई आहे का तुमच्याकडे? सुई लिंबू ओवू शकतो. रडू नका हो. रडायला लागले मॅडम आता.
मॅडम रडायला लागले.
होय काय? हा.
आनंदाचे अश्रू आत्ताच.
आता हाय.
हाय, नमस्कार मॅडम, नाव सांगा आपलं.
ऍक्टिव्ह त्रिशाज अकॅडमी, कराड.
कराड का? हेच ते आमचे मेकअप आर्टिस्ट आहेत, म्हणजे मेकअप इथं शिकवतात वगैरे सगळं ट्रेन करतात, ट्रेनिंग देतात.
हो.
हे काय चालू आहे बघा शिकण्याचं तिकडे काम.
चालूच आहे.
भाऊ आवरा लवकर, आणि मॅडम आवरा लवकर यांचं शूटचं आमचं टाइम 2 मिनिटात.
ओके ओके, 2च मिनिटात लगेच.
चला जातो तयार व्हायला.
चालतं चालतं, ओके, तयार हो.
तर अशा तऱ्हेने पुष्पाला कपडे घालायला चालू आहे बघा. आणि सगळी पब्लिक गेले बाहेर, लेडीज. ऐक ना, पुष्पाला बसतंय का? फुक बसतंय झकपक झपक बाबा. इकडे बाहेर झपक घ्या ना सावाला सुट्टी नाही.
पुष्पा the boss.
Pushpa the boss पुढे बॉम्ब बांधणार आहे.
photo काढाय. नाही नाही, मी वर टाकाल इथं तात्पुरता.
आवरा आवरा आवरा, गोंधळ असं गेले एकदम.
नाही नाही, इथं ठेवतोय तात्पुरतं.
शर्बाव कशा श्रीवल्ली
चांगले.
असं दातावर लिपस्टिक लावले.
दाताला लिपस्टिक लागले आत आत
पण पाणी
नाही नाही.
आत. फायनल असा पुष्पा आमचा रेडी झालेला आहे आणि ह्याच्या पाठीमागं खूपच कष्ट घेतले मॅडमने. आणि आहे ना मॅडम?
हो, 10 मिनिटात होणारा मेकअप
हा पुष्पा
3 तास लागले.
अब भी करके हो गया.
अभी ठीक करके देते हैं.
हे ठीक कर असं म्हण म्हण 7 वाजले इथं आम्हाला आता. आहे का नाही? ऐन बाव काय झालं नाकात नथनी? तर फायनल लुक आहे असा आहे बघा पुष्पाचा. डेंजरस झाला का नाही? हे एक नंबरच फुल झाला. तर पुष्पाचा रात्री शूट चालू आहे इथे बघा सगळी पोरं. Vikram भाऊ इकडे, ऋत्व्या इकडे, सगळी गँग वर सगळी पोरं थांबली. ते सीन चालू, उडी मारून लात मारायचा आता.
याला पण पहिला घ्या.
आय हाय बादशाह आहे आपल्या, काय अडचण ना. हा भाऊ, हा डेमो घ्या आधी पहिला.
जरा मागं जावा, जरा मागं जावा.
हा हा आणखी तुझं काय आता?
ओके.
तर आमच्या योद्धानी केला जाळ इकडे शकायला, मार खाऊन खानात वैतागली ते. पडलाय ना असं धडपडा जरा. तर तुम्ही काय करायचं, निघायचं.
आता आकाश भाऊ ही सगळ्यांना सांगायला लागल्यात.
ऐका तुम्ही काय भाऊ, असं मारायला इथं इथं बुक्की बसणार याला.
माझी.
हा हा, इथं बुक्की मारायची. या पुढे सांगतो, हे मारायचं एकाला, दुसऱ्याला इथं मारायचं. थांबा की ना, ना कुठे जागा पाहा लागला लागलं की त्याच्या. हा बघा, पहिला एकाला इथं मारायचं, इथं पहिले इथं मारला ह्यो लॉक होणार. पण इथं इथं एकाला मारायचं, सॉरी, पहिल्याला पोटात मारायचा आहे. ह्याला पोटात मारलं का लगेच ह्याला सोडून इथं मारायचं एकाला. एकाला इथं मारलं की ह्याला छत्रात मारायचं, म्हणजे ओके. पर सीन असा येतोय इथनं, असा टर्न होतो ना असा, हे लोक घ्यायचा असं जोरात.
चला वरावा चला वळीनं.
चला, इथनं बुक्की खाल्ली असतो हा. इथनं बुक खाल्ली, इथे आज इथनं शूट चालू होणार आहे. इथे आज ही ताकद लाव, ह्या ताकद लाव, हे जरा जॉईंट कर ताकदीनं. हे आज इथे पाडायचे असं पूर्ण पूर्ण पाडलं का नाही, तू इकडे पड, बॅरल तिकडे पडतोय का?
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.